आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही मोदींच्या मुळे संकटात आली असं माझं स्वच्छ मत आहे. जे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल किंवा झारखंडचे मुख्यमंत्री यांना अरेस्ट करून तुरुंगात टाकण्याच्या संबंधीची भूमिका घेतली, याच्या पाठीमागं केंद्रीय नेतृत्वाची, केंद्र सरकारच्या सहभाग असल्याचं हे होऊ शकत नाही. याच्यातून एक गोष्ट स्वच्छ होते की लोकशाही पद्धतीवर कोणाचा कितपत विश्वास, ज्या व्यक्तीचा, ज्या धोरणाचा, ज्या पक्षाचा, ज्या विचारधारेचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वासच नाही असा समज लोकांच्यामध्ये पक्का झालेला असेल, त्यांच्यावर असोसिएशन व्यक्तिगत सोडा, राजकीय, हे माझ्याकडनं कधी होणार नाही.